नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Prajwal property and real estate या चॅनलमध्ये. मी आहे तुमचा दोस्त आणि होस्ट संदीप. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला हा दुसरा व्हिडिओ आणि याच्यामध्ये आपण सांगत आहे रिअल इस्टेटमध्ये होणारे जे स्कॅम आहेत त्याच्यापासून सर्वसामान्य व्यक्ती फसला जातो आणि त्याच्या आयुष्यभराची कमाई वायाला जाते. तर याच कमाईला वाचवण्यासाठी आणि तुमच्या हितासाठी आम्ही हे सेगमेंट काढलेलं आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, याच्यापासून नक्कीच तुमचा फायदा होईल आणि एक स्मार्ट बायर बनताल. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, जेव्हा पण आपण प्रॉपर्टी परचेस करायला जातो तेव्हा आपण विभिन्न प्रकारच्या प्रॉपर्टी बघतो, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बघतो आणि वेगवेगळ्या डेव्हलपर्स आणि बिल्डरला भेटतो. आणि याच्यामध्ये आपल्याला काही लोक खूप चांगले भेटतात, इमानदार भेटतात आणि काही लोक टोटली फ्रॉड भेटतात. तर असे फ्रॉड लोक तुम्ही पूर्ण कमवलेली कमाई आणि तुमचं एक स्वप्न स्वतःच्या घराचं हे सगळं डिस्ट्रॉय करून टाकतात आणि तुम्ही फसले जाता. आणि फसण्याचं कारण एवढंच असतं की तुम्हाला त्याच्यातल्या छोट्या मोठ्या गोष्टी माहिती नसतात, कुठल्या कुठल्या गोष्टी चेक करायच्या असतात किंवा काय काय माहिती तुम्हाला घ्यायची असते. त्याच्यामुळे ते तुम्हाला इझिली फ्रॉड करतात. ते तुम्हाला आपुलकी दाखवतात, प्रेम दाखवतात आणि तुमचा ट्रस्ट ते टोटली विन करतात. तर अशा पद्धतीने होतो तुमचा फ्रॉड. फ्रॉडचीच एक गोष्ट मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, माझा एक खूप जुना असा मित्र होता. तो गावाकडून शहराकडे आला होता. त्याच्या गावाकडची शेत जमीन आहे ती विकून त्यांनी एक छोटंसं स्वप्न पाहिलं होतं, शहरामध्ये एक स्वतःचं घर घेईल, आपल्या फॅमिलीला सेटल करेल आणि फ्युचर खूप ब्राईट करेल. आणि हे स्वप्न बघून तो शहरामध्ये आला होता आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी गावातील जमीन विकून पैसा जमा केलेला होता. आणि शहरात आल्यानंतर त्याने अनेक ठिकाणी जमीन डेव्हलपर्सला भेटलं, तो नवीन नवीन लँडची माहिती काढली आणि तो अशा एका ठिकाणी गेला, त्याला ती लँड आवडली. त्यांनी त्याचं proper token booking token amount दिलेलं आहे. टोकन दिल्यानंतर त्याला कळतं की त्याला टोटली फ्रॉड केलं गेलेलं आहे. आणि ते फ्रॉड अशा पद्धतीने केलं गेलं होतं मित्रांनो, त्यांनी जी लँड पाहिली होती त्याचे त्यांनी फोटो पाहिले होते आणि ते फोटो पाहून त्यांनी त्यांच्या ज्या शोप आणि लक्झरियस गोष्टीवर ट्रस्ट करून त्यांनी जे ड्रीम दाखवलं त्याच्यावर ट्रस्ट करून त्यांनी बुकिंग अमाऊंट एक चांगली मोठी अमाऊंट दिलेली होती. मी डेव्हलपरचं नाव सांगत नाही मित्रांनो, पण दिलेली होती आणि ती जमीन बुक केलेली होती. बुकिंग केल्यानंतर त्याला काही दिवसांनी कळतं की ती जमीन ऑलरेडी त्याच्या व्यतिरिक्त आणखी तीन चार जणांनी सेम बुकिंग सेम लँड आणि ती जमीन त्याच्या अलावा आणखी चार ते पाच जणांना सेम जमिनीवर त्यांनी बुकिंग घेतलेली होती. आणि अशा पद्धतीने त्याच्यावर फ्रॉड झाला. त्याच्यानंतर त्यांनी कोर्टामध्ये केस वगैरे टाकली त्या लोकांनी मिळून, पण ती केस तर काय लांबच लांब.
केस टाकली आणि ती केस आत्तापर्यंत सुरू आहे. तर तो पुन्हा गावाला गेलेला आहे आणि त्यांनी त्याचं जे प्रिव्हियस लाईफ पुन्हा सुरू केले. तर अशा पद्धतीने तुमच्यावर फ्रॉड होतं. तर मित्रांनो, आपण जेव्हाही कुठली जमीन किंवा कुठलाही प्लॉट वगैरे असं पाहता तर काही गोष्टी नक्कीच लक्षात ठेवायची असते. एक म्हणजे मित्रांनो, आपण जेव्हा ती लँड किंवा जमीन तुम्हाला आवडली आहे आणि तुमच्याकडे कितीही रगड पैसा असू द्या, तो पैसा तुम्हाला लगेच पे करायचा नाहीये. मित्रांनो, बुकिंग करायच्या आधी त्या जमिनीची प्रॉपर तुम्हाला माहिती काढायची आहे आणि जर का तुम्हाला ती लँड घ्यायची असेल तर तुम्ही कॅश कधीच घेऊ नका, तुम्ही ती बँक लोन करा. बँक लोन केल्याने तुमचा हा बेनिफिट होतो, बँक हे त्या जमिनीची पूर्ण कुंडली काढते, तुमच्याकडून सगळे लीगल डॉक्युमेंट्स घेतले जातात, त्या जमिनीचे लीगल डॉक्युमेंट चेक केले जाते, बँक स्वतः त्या लँडवर जाऊन त्याची माहिती काढते. याच्यामुळं तुमचा सर्वात मोठा लँडचा होणारा फ्रॉड तो टाळला जातो आणि तुम्ही वाचले जाता. तर ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची, जेव्हाही कुठली लँड आवडेल कॅश असूनही द्यायचं नाही, तुम्ही बँक लोन करा. नंबर दोन म्हणजे मित्रांनो, आपल्या डोक्यामध्ये काही प्रॉपर्टी घ्यायचं असतं, एखादी ॲड पाहून आपण अट्रॅक्ट होतो आणि असून आपण त्या ठिकाणी जातो आणि तिथला जो कोणी असतो तो तुम्हाला ती लँड किंवा तो फ्लॅट दाखवतो आणि ते लोकेशन आपल्याला आवडल्यानंतर आपण डायरेक्ट ती परचेस करतो. सेकंड गोष्ट म्हणजे तुम्ही ती गोष्ट कधीच लगेच ट्रस्ट करायचं नाहीये. तुम्ही त्या लँडची आजूबाजूला प्रॉपर माहिती काढायची आहे. कोणी ना कोणी त्या लँडबद्दल तुम्हाला काही ना काहीतरी सांगायचं, चहावाला असेल, आजूबाजूचा टपरीवाला असेल किंवा गावकरी वगैरे अशा लोकांना या गोष्टीचं सहसा माहिती असते. तर थोडीशी माहिती काढली तर तुम्हाला त्याची भरपूर काही माहिती मिळू शकते. याच्यापासून तुम्ही वाचले जाता. आणि जरी तुम्हाला घ्यायचंच ठरलं तर तुम्ही रजिस्ट्री ऑफिसमध्ये जावा, त्याची पूर्ण कुंडली काढा आणि त्याची प्रॉपर चेक करूनच ती प्रॉपर्टी तुम्ही विकत घ्या. नंबर तीन नंबर तीन मित्रांनो, हा फ्रॉड एवढा मोठा आहे, इकडे सर्वसामान्य व्यक्ती हा फसल्याच जातो आणि त्या जमिनीवर तो बिल्डर सांगेल तेवढा पैसा तो ओततो आणि नंतर त्याच्या हातामध्ये शून्य राहतं. तो फ्रॉड असा असतो मित्रांनो, आपण काय करतो, लँड घेताना जमीन एन ए आहे का नाही हे चेक करतो. तर मित्रांनो, एन एच्या नावाखाली तुमच्या बरोबर खूप मोठा फ्रॉड केला जातो आणि तो फ्रॉड अशा पद्धतीने केला जातो, आपण लँड घेताना फक्त एन ए बघतो आणि एन ए बघून त्यांच्यावर ट्रस्ट करतो. हे बिल्डर आणि डेव्हलपर एन एच्या नावाखाली तुमच्यावर एवढा मोठा फ्रॉड करतात की तुम्हाला जे तोंडाला येईल ती रक्कम सांगून तुमच्याकडून ती रक्कम काढतात आणि तुम्ही देताही का, कारण की ती जमीन एन आहे. पण मित्रांनो, ती घेतल्यानंतर तुम्ही जेव्हा ते घर बांधायच्या प्रोसेसला लागता आणि ते जे परमिशन काढायला जातं, तुम्हाला त्याची परमिशन कधीच मिळत नाही. आणि जर का बिना परमिशन जरी बांधलेलं असेल ते घर तुमचं तोडलं जातं. म्हणजे मित्रांनो, हा जो बिल्डर जो असतो तो शेत शेत जमीन असते, तर हे विकण्यासाठी त्यांनी एन ए केलेला असतो. नॉन ॲग्रिकल्चर जमीन ही विकण्यासाठी त्यांनी एन ए केलेला असतो आणि हा एन ए पाहून आपण घेतो जमीन. तर हे एन ए झाल्यामुळं तुम्ही फ्युचरमध्ये तिकडं कन्स्ट्रक्शन करू शकता, अशी परमिशन असते. पण मित्रांनो, तो जो एन ए असतो आपण चेक करतो का तो एन ए हा रेसिडेन्शियल आहे का, हा जो एन ए आहे तो कमर्शियल आहे का गोडाऊनसाठी दिलेला आहे. एन ए हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात. जर का कमर्शियल आणि तुम्हाला जर का ते गोडाऊनसाठी दिलं, तिकडे तुम्ही गोडाऊनच उभारू शकता. तुम्ही जर का तिकडे घर बांधण्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन द्याल तर ते टोटली रिजेक्ट होतं आणि तुम्ही तिकडे कधीच घर बांधू शकत नाही. तुम्हाला तिकडे गोडाऊनच बांधावं लागतं आणि ही गोष्ट तुम्हाला माहीत नसते आणि तुम्ही तिथे फसला जाता. तर हा एक सर्वात मोठा स्कॅम सध्याला सुरू आहे. तर एन एच्या नादी लागण्याच्या आधी त्याची प्रॉपर चेक करा, एन ए हा कुठल्या प्रकारचा आहे. एन ए जमीन हे ॲग्री आहे, पण कुठल्या प्रकारचं एन ए आहे हे तुम्ही ॲज अ स्मार्ट बायर म्हणून आधी चेक केलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः पाहून तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिलीलाही सांगितलं पाहिजे, या अशा अशा प्रकारे फ्रॉड होतात. तर अशा प्रकारच्या फ्रॉडपासून जर का तुम्हाला वाचायचं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर का तुम्हाला हा व्हिडिओ बेनिफिशियल वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय की नाही आवडलाय, किंवा तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे रिलेटेड टू real-estate. आणि तुम्हाला जर का कुठली प्रॉपर्टी परचेस करायची असेल किंवा कुठली ॲडवाईस हवी असेल, तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा डायरेक्ट व्हॉट्सअप नंबरवर आम्हाला तुम्ही विचारू शकता. आम्ही शंभर टक्के तुम्हाला सपोर्ट करू, सहकार्य करू आणि एकत्रित पुढे चालू. धन्यवाद.